आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
महाराष्ट्रात उद्या दिनांक वीस रोजी होणाऱ्या विधानसभेच्या मतदानासाठी सर्वच मतदारसंघ सज्ज झाले आहेत. प्रशासकीय यंत्रणा देखील सज्ज झाली आहे आणि आज दिनांक एकोणीस रोजी मतपेट्या आणि संबंधित अधिकारी त्या त्या ठिकाणावर पोहोचवण्यासाठी व्यवस्थाही करण्यात आली आहे. आपण पाहत आहात ही जालना जिल्ह्यातील जालना विधानसभा मतदारसंघाची छायाचित्रे आहेत. सर्व काही यंत्रणा सज्ज झाली आहे आणि त्याला आता वितरितही केलं जात आहे. जालना जिल्ह्यामध्ये पाच विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यानुसार परतूर विधानसभा मतदारसंघात एकूण तीन लाख तेवीस हजार एकशे छत्तीस, घनसावंगी विधानसभा मतदारसंघात तीन लाख तीस हजार दोनशे एक्क्याण्णव, जालना विधानसभा मतदारसंघात तीन लाख चौवेचाळीस हजार दोनशे बावन्न, बदनापूर विधानसभा मतदारसंघ जो अनुसूचित जातीसाठी राखीव आहे तिथे तीन लाख तेहतीस हजार सत्त्याण्णव आणि भोकरदन विधानसभा मतदारसंघात तीन लाख एकवीस हजार सातशे पस्तीस असे एकूण सोळा लाख बावन्न हजार पाचशे अकरा मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या एकूण मतदारांमध्ये बेचाळीस तृतीयपंथी मतदार आहेत आणि त्यामध्ये सर्वात जास्त संख्या ही जालना जिल्ह्यात छत्तीस एवढी आहे. मतदान यंत्रणा आणि अधिकाऱ्यांना वाहतूक करण्यासाठी जालना जिल्ह्यामध्ये परतूरमध्ये ऐंशी, घनसावंगी ऐंशी, जालना विधानसभा एकशे दहा, बदनापूर विधानसभा एकशे दहा आणि भोकरदन येथे एकशे सहा अशा एकूण एकशे शहाऐंशी क्रुझर गाड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. उद्या होणाऱ्या मतदानासाठी परतूर मतदारसंघात एक हजार पाचशे शहाण्णव, घनसावंगीमध्ये एक हजार पाचशे ऐंशी, जालन्यामध्ये एक हजार चारशे अठ्ठ्याऐंशी, बदनापूरमध्ये एक हजार सहाशे साठ आणि भोकरदनमध्ये एक हजार चारशे ब्याण्णव अशा एकूण सात हजार आठशे सोळा अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जालना जिल्ह्यामध्ये चार मतदान केंद्रे संवेदनशील म्हणून जाहीर करण्यात आली आहेत. त्यामध्ये घनसावंगी तालुक्यातील मच्छिंद्र चिंचोली येथील, बदनापूर विधानसभा मतदारसंघातील जामखेड येथील दोन मतदान केंद्र आणि भोकरदन तालुक्यातील नांजावाडी येथील एक मतदान केंद्र अशा एकूण चार मतदान केंद्रांचा या संवेदनशील मतदान केंद्रामध्ये स समावेश आहे. ही होती जालना जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघातील जिल्हा प्रशासनाने निवडणुकीसाठी केलेली तयारी. Dilip Pohnerkar, E D T V news, Jalna.